सावित्री नदी पात्रातील गाळ उपसा प्रकरण, मंत्री गोगावलेंवर गुन्हा दाखल करण्याची सरपंच ओझर्डेंची मागणी. दोन हजार एकवीसच्या महाभयंकर महापुरानंतर महाडच्या पूरपरिस्थितीची तीव्रता कमी करण्यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सन दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत तालुक्यातील सावित्री नदीसह उपनद्यातील गाळ काढण्याच्या कामांना सुरुवात केली होती. यंदा देखील वीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी महाड येथील सावित्री नदीपात्रात श्रीफळ वाढवून या कामाचा शुभारंभ केला. या कामाकरता वीस कोटींच्या निधीची तरतूद केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या नव्यानं सुरू करण्यात आलेल्या गाळ उपसण्याच्या कामाला तालुक्यातील शिरगाव ग्रामपंचायत सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी मात्र कडाडून विरोध केला. या कामाची कोणतीही अधिकृत परवानगी नसल्याचं तसेच ते काम बेकायदेशीर असल्याचा आरोप केला. याबाबत त्यांनी कोलाड पाटबंधारे विभागाच्या संबंधित कार्यकारी अभियंत्यांशी देखील फोनद्वारे संपर्क केल्याची ऑडिओ क्लिप त्यांच्यामार्फत समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात आले. या अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे सोमवार सव्वीस मे रोजी त्यांनी महाडचे प्रांताधिकारी श्री पोपट ओमासे यांना याबाबत निवेदन दिलं. महाड शहर पोलीस ठाण्यात देखील निवेदन देऊन सूचित केलं. सदर कामाला कोणतीही अधिकृत परवानगी नसल्याचा आरोप सरपंच ओझर्डे यांनी केला. शासनाची फसवणूक व महसूल बुडवल्याप्रकरणी मंत्री गोगावले यांच्यासह या कामासाठी नियुक्त कंपनी, ठेकेदार तसेच कामाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी आपल्या निवेदनातून केली. आणि जरी मागणी मान्य झाली नाही तर आपण स्वतः या अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांच्या नावानिशी दावा दाखल करून न्यायालयीन लढा लढणार असल्याचं त्यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं.
आज प्रांत कार्यालय येथे एक निवेदन देण्यासाठी मी आलो आहे. महाड शहर पोलीस स्टेशनला आणि रायगड एस पी यांना मी एक तक्रारी अर्ज दाखल करतो, त्याची माहिती प्रांत यांना देण्यासाठी हे देण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलो होतो. सन्माननीय उपविभागीय अधिकाऱ्यांना हे आम्ही दाखवून दिलं की महाडमध्ये आमदार भरत गोगावले यांनी जे काही उद्घाटन केलं होतं ते उद्घाटन बेकायदेशीर होतं आणि जे सी बी पोकलॅन जे त्या ठिकाणी त्यांनी चालू केले ते दादली पुलाच्या पासून सहाशे मीटरच्या आतमध्ये होते आणि तीनशे मीटर साडेतीनशे मीटरवरतीच काम चालू होतं, हे त्यांना दाखवून दिलं आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशा पद्धतीसाठी जे निवेदन द्यायचं होतं त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलो होतो. परंतु उपविभागीय अधिकारी हे ह्यासाठी गांभीर्य त्यांच्याकडे बघून असं वाटलं नाही की हे खरोखर त्यामध्ये काही लक्ष घालतील, कारण की त्यांच्यावरती प्रचंड दबाव हा मंत्री महोदयांचा इथल्या आमदारांचा दिसत होता. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या महाडमध्ये इतकं बेकायदेशीर काम चालू आहे की त्याला कोणाचंही काही बंधन नाही आहे. शासकीय अधिकारी हे पण भरत गोगावले यांचे नोकर असल्यासारखं काम करायला लागलेले आहेत. त्यामुळे आमचा विश्वास उडाला नाही इथल्या ह्या शासकीय व्यवस्थेवरून. मी एका गावचा सरपंच असून सुद्धा इथल्या एकाही अधिकाऱ्यावरती विश्वास ठेवण्यासारखा काही राहिलेलं नाही. इतकं प्रचंड राग यायला लागला आम्हाला. आम्ही आता ह्या ह्यासाठी सन्माननीय <clears throat> जिल्हाधिकारी आणि ह्या विभागाचे आयुक्त ह्या दोघांनाही आम्ही पत्र देणार आहोत. ह्यांनी जर का पोलिसांनी जर उद्या गुन्हे दाखल करून घेतले नाहीत तर मी एकशे छप्पन तीन खाली कोर्टामध्ये अर्ज दाखल करून ह्या यांच्यावरती ह्या अधिकाऱ्यांच्या नावासहित गुन्हे दाखल करायला लावणार आहे, कारण की ह्यांनी सगळ्या कायद्यांचा भंग केला. असा कुठला कायदा ठेवला नाही की त्या कायद्याचा ह्या लोकांनी भंग केला नाही. मग तो तुम्ही पाहिला तर एन जी टीने जे काही नियम दिलेले आहेत त्याप्रमाणे सेक्शन पंपाचा कायदा असेल, त्यानंतर हा जो काही आता यांनी आपत्ती व्यवस्थापन मॅरिटाईम बोर्डाने जो काही एक पत्र काढलंय दोन हजार बावीसला, त्यामध्ये लिहिलंय की दादली पुलापासून सहाशे मीटरवरती काम करू नये तय असेल किंवा कुठलीही परवानगी नसताना एखाद्या राज्याचा जबाबदार मंत्री त्या विभागात त्या दादली पुलाच्या क्षेत्रामध्ये जाऊन का उद्घाटन करत असेल आणि त्या ठिकाणी ह्या कार्यालयाचे अधिकारी उपस्थित राहून तिथं नारळ फोडत असतील तर हे इतकं दुर्दैव नाही आहे. त्यामुळं ह्या सगळ्या लोकांवर ह्या अधिकाऱ्यांच्या सहित सगळ्यांवरती गुन्हे दाखल व्हावे ही माझी इच्छा आहे. ह्याबाबत ह्याबाबत मी हे पत्र दिलेलं आहे आणि ह्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.